माय माऊली नमस्कार. त्रिवेणी सुगरण जागर या उपक्रमात आज मी तुम्हाला अळूवडी दाखवत आहे, एक वेगळा प्रकार. सर्वप्रथम अळू पाने कापून घेणे बारीक, नंतर त्यात लिंबू व मीठ पिळून तसंच थोडा वेळ ठेवा. नंतर चण्याचं पीठ, तिखट, मीठ, हळद, साखर चवीप्रमाणे. नंतर त्यात ओवा, बडीशोप, जिरे, तीळ टाकणे व तो गोळा मिक्स करून घेणे. आपण लिंबू व पानं एकत्र चोळून घेतल्यामुळे रंग हिरवा तसाचा तसा राहतो. ही सर्वात महत्त्वाची टीप होय. गोळा चांगला मळल्यानंतर दोघं डब्यात थोडं तेल लावणे, डब्याला चारी बाजूने तेल व्यवस्थित लावणे. नंतर दोन भाग करून दोघं डब्यात गोळा छान प्रकारे थापून घेणे. हा बघा, तुम्हाला दिसतोय का थापलेला गोळा? अशा प्रकारे गोळा थापून घेणे. नंतर कुकर गरम करत ठेवणे. कुकरमध्ये दोघं डबे ठेवणे. ज्यावेळी आपण कुकरमध्ये डबे ठेवतो त्यावेळी त्यावरती थोडी खसखस अशा प्रकारे भुरभुरणे. कुकरच्या 4 शिट्ट्या होऊ देणे. नंतर कुकर थंड झाल्यावर उघडणे. कुकर उघडून वड्यांचे ताटले थंड होऊ देणे. नंतर थंड झाल्यावर आपण वड्या कापूया. कुकरमधून काढून घेणे, ताटात ठेवणे. नंतर अशा प्रकारे वड्या कापून घेणे. नंतर त्या वड्या थोड्या तेलात तीळ, राई, कढीपत्ता टाकून परतवणे. अशा प्रकारे झणझणीत अळूवडी तयार झाली. जर तुम्हाला नक्कीच आवडेल, स्वतः करून पहा आणि आवडली तर नक्की लाईक करा.